दापोलीच्या आझाद मैदान येथे राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वंदे मातरम गीत सादर. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त दापोली येथील प्रसिद्ध अशा आझाद मैदानात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत गायन करण्यात आलं. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दापोली यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी, तहसीलदार अर्चना बोंबे, नगराध्यक्षा कृपा घाग, विविध भागातील अधिकारी, राजकीय पदाधिकारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थी व राष्ट्रसेविका समितीच्या स्वयंसेविकांनी संपूर्ण वंदे मातरमचे गायन केले.
मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमिता ध्रुवदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुज धृत हर करवाले, अबलायेन मायेत बले बहुबलधारिणी नमामि तारिणी त्रिपुदलवारिणी मातरम, वंदे मातरम. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे बाहु तुम्ही मातरम, वंदे मातरम. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां मातरम्. नमामि कमलाम् अमलाम् अतुलां सुजलां सुफलां मातरम्, वन्दे मातरम्.